महेश लांडगे तू कसला हिंदुत्वादी वाघाच कातड पांघरले म्हणजे वाघ होत नसतो खरा वाघ आमचे अजितदादा आहेत ते तुला तुझ्यासारख्या लबाड लांडग्याला कच्चा खाऊन टाकतील चिंचवडच्या देवस्थानामध्ये मंदार महाराजांना गण लावून बोसरीच्या घराची एनओसी कोणी घेतली आठवतंय ना लोकांना आठवतय बंगार चोरणारे तुम्ही कंपनीच्या मशिनरी आणि बंगार चोरल्या तेव्हा औरंगाबाद वरन पोलिसांनी मध्यरात्री उचललं होतं मुठकुळ करून घेऊन गेले होते तेव्हा जे अजितदादा आहेत त्यांच्याच खाली होते विसरले का तुम्ही सातत्याने उचलली जीभ लावली टाळल्यासारख्या बोलताय कोणत्या महिलांच्या बांगड्यांचा आमचा अपमान करतायत की आम्ही बांगड्या घातल्या नाहीत बांगड्या आमच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे त्याच्यामुळे आम्ही ज्या अजितदादांच्या बहिणी आहोत त्या, त्या बहिणी आहो, तुम्हाला थो, तुला ठोकून काढू हे लक्षात ठेवायचं आणि अजितदादांवर बोलताना तोंड सांभाळून बोलायचं तुझा वस्तात तुझा बाप नक्की असेल परंतु राजकारणाचा लोंगट अजितदादांनी तुला घालायला शिकवला त्यामुळं वस्तादावर आणि गुरुवर डाव जर टाकायला गेलास ना भावड्या तर तो लोंगट सुटून बैरा पळावं लागेल पळताभूई होईल त्याच्यामुळे अजितदादांवर बोलताना टीका करताना आपल्या खालचा अंधार बघून बोललं पाहिजे याचं भान ठेवलं पाहिजे सत्तर लाखाच काम सात कोटी दाखवून जे महानगरपालिकेचे सगळे लुबा पैसे लुबाडले आणि म्हणून भाजपच्या पांघरुणाखाली हे सगळं झाकलं जाते म्हणून आज गुरुवर डाव टाकण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये हे लक्षात ठेवायचं महेश लांडगे नाहीतर आम्ही सुद्धा घरात घुसून ठोकून बोलू म्हशीच्या धारा काढत होता मशीच्या धारा लंडनला कशी काय कंपनी झाली कुठनं झाली धारा काढून झाली सगळं निघेल सगळं तोंड सांभाळून बोलायचं माननीय अजितदादांवर नाहीतर याद राखायचं याज बांगड्या घालणाऱ्या महिला अशी काय चपराक देतील कि नुसती पळता भुई होईल